नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कसबे तडवळे येथील जय हिंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये, ज्या ठिकाणी या ठिकाणी सुरुवात होत आहे बाल संसद या ठिकाणी स्थापन होणार आहे आणि त्या संसदेसाठी या ठिकाणी निवडणूक निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी चालू आहे. तर या ठिकाणी आपण जाणून घेऊया या ठिकाणी निवडणूक आयोगाचे जे प्रमुख आहेत या ठिकाणी श्री ठाकरे सर यांच्याकडनं आपण जाणून घेऊ की कशा पद्धतीनं या बाल संसदेसाठी त्यांनी नियोजन केलेलं आहे. तर आपल्यासोबत या ठिकाणी जय हिंद विद्यालयातील सांस्कृतिक विभागाचे प्रमुख श्री ठाकरे सर या ठिकाणी जोडले गेलेले आहेत. त्यांच्याशी आपण बाल संसद याबद्दल चर्चा करणार आहोत. नमस्कार सर, आपलं घे भरारी या चॅनलमध्ये स्वागत करतो मी.
नमस्कार.
तर या ठिकाणी आज विद्यालयामध्ये बाल संसद या ठिकाणी आपण स्थापन करणार आहात, त्यासाठी निवडणूक घेण्याचा या ठिकाणी आपण निवडणूक घेत आहात, त्याचा उद्देश काय असेल?
खरं तर निवडणूक घेण्याचा उद्देश असा आहे की इयत्ता दहावीच्या अभ्यासक्रमामध्ये मतदान प्रक्रिया नावाचं एक प्रकरण आहे आणि हे प्रकरण आपल्या जीवनाशी निगडीत आहे. दरवर्षी येणाऱ्या पंचवार्षिक निवडणुका असतात, मग त्या लोकसभेच्या असू द्या, विधानसभेच्या असू द्या किंवा ग्रामपंचायतीच्या असू द्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या असू द्या. तर ह्या निवडणुकीमध्ये विद्यार्थ्यांना ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये जर ज्या पद्धतीने अभ्यासक्रमामध्ये मतदान मतदान संघाची निर्मिती असेल, मतदार याद्या तयार करणे असेल, त्याबरोबर मतदान प्रक्रिया काय आहे ही समजून घेण्याकरिता आपण खऱ्या अर्थाने ही निवडणूक घेतो आहोत. आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या मताचं मूल्य, एक मत आणि एक मूल्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक सामान्य सामान्य माणूस असेल किंवा या देशाचा राष्ट्रपती असेल, पंतप्रधान असेल, त्याला मतदानाचा अधिकार आहे. म्हणजे प्रत्येकाला मतदानाचा तितकाच अधिकार आहे, जो गरीब असेल किंवा श्रीमंत असेल. म्हणजे सगळ्यात मोठी ताकद जी आहे ती लोकशाहीमध्ये इतकी ताकद आहे आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी खऱ्या अर्थानं लोकशाही समृद्ध करण्यासाठी ही तळागाळापासून इयत्ता पाचवी किंवा दहावी पासून जोपर्यंत आपण सज्ञान होत नाही आणि आपल्याला खऱ्या अर्थानं मतदानाचा अधिकार मिळत नाही तोपर्यंत ही प्रक्रिया आपल्याला समजून घेण्यासाठी सशक्त म्हणजे जी आज आपल्याला लोकशाही तयार करण्यासाठी खऱ्या अर्थानं आपल्याला ही निवडणूक आपण प्रक्रिया विद्यार्थ्यांना समजून घेण्याकरता खरा अनुभव करण्याकरता आपण घेत आहोत.
लोकशाही. बरोबर सर. यानंतर आपण ही जी निवडणूक घेत आहात याच्यामध्ये किती उमेदवार, किती पदांसाठी आपण निवडणूक घेत आहात?
ही साधारणतः एक जसं राज्याच्या धर्तीवरती मुख्यमंत्री असतो, उपमुख्य उपमुख्यमंत्री असतो, शिक्षण मंत्री असतो, आरोग्यमंत्री, पर्यटन मंत्री, त्यानंतर पोषण आहार मंत्री आहे, वनमंत्री आहे, अशा मी जवळजवळ दहा पदांची निर्मिती केली आणि जवळजवळ त्या पदांमध्ये सदोतीस अर्ज आले होते. त्यामध्ये तीन बाद झाले. म्हणजे आपण ज्या पद्धतीने बाद केले की कोणत्या पदाचा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी उल्लेख केला ना तुम्हाला ह्या पदासाठी उभं राहायचं आहे. दुसरं म्हणजे आवर्जून तुम्हाला या ठिकाणी सांगावंसं लागेल मला की आपण महिलांकरता सुद्धा तीन पदं ही रिझर्व्ह ठेवली होती, ठेवला होता की त्यामध्ये सांस्कृतिक मंत्रीपद असेल, आरोग्य असेल आणि परिपाठ मंत्रीपद असेल, हे तिन्ही पदं त्या मुलींकरता किंवा महिलांकरता आपण ते रिझर्व्ह ठेवले होते, राखीव ठेवले होते आणि त्यातूनच त्या मुलींना त्यातून प्रतिनिधित्व मिळावं अधिकाधिक, त्यासाठी आम्ही तो खूप एक प्रयत्न केला. समतोल राखण्याचा प्रयत्न जवळजवळ आपण ह्या निवडणुकीत सुद्धा दाखवण्याचा आणि करण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे.
तर बघा, या ठिकाणी महिलांसाठी म्हणजे मुलींसाठी सुद्धा या ठिकाणी राखीव कोटा, जसं की आपल्या निवडणुकीमध्ये महिलांसाठी राखीव असते जागा, त्याप्रमाणेच या ठिकाणी सुद्धा राखीव जागा ठेवण्यात आलेला आहे. तर सर, त्यानंतर या ठिकाणी आपण जी बाल संसदेसाठी या ठिकाणी निवडणूक घेत आहे त्याचा मुलांना दैनंदिन जीवनामध्ये फायदा होऊ शकतो.
शंभर टक्के दैनंदिन जीवनामध्ये फायदा होऊ शकतो, कारण आपल्याला मुळात लक्षात घ्या की आता पाचवी असेल की दहावी पर्यंत असेल, तर ज्यावेळेस आपण वर्गाची निवडणूक घेत असतो तर वर्गात सुद्धा आपण लोकशाही पद्धतीने निवडणूक घेतो आणि मग ज्या पद्धतीने निवडणूक अशा प्रकारे घेतल्यानंतर एक आता एक लिमिटेशन असतं की पन्नास विद्यार्थी आहेत, पण आज आपल्या सत्र शाळेमध्ये पाचशे साडेपाचशे विद्यार्थी शिक्षण घेतात आणि त्या साडेपाचशे विद्यार्थ्यांमधून आपल्याला नेतृत्व करण्याची संधी मिळते आहे. तर अशा अनेक देशामध्ये निवडणुका होतात, निवडणुका नसून या ठिकाणी निवडणुकीनिमित्त आहे, पण खऱ्या अर्थानं मुलाला नेतृत्व त्या ठिकाणी सिद्ध करण्याची एक संधी मिळते आणि अशी संधी उपलब्ध करून देणं हे आमच्या शिक्षकांचं काम आहे. आणि आम्ही त्या विद्यार्थ्यांना राजकारणपेक्षा सामाजिक कारणातून आणि लोकशाही कशी टिकावी, लोकशाही कशी समृद्ध व्हावी याकरता आम्ही त्यांना ह्या प्रवाहात आणण्याचं काम करतो. आणि राहिला मुद्दा तुमचा की शिक्षणामध्ये किंवा त्या विद्यार्थ्यांच्या पाठ्यपुस्तकातून हे अनुभूती आली पाहिजे. आपण नुसतं थेरॉटिकल शिकवतो, मतदान यादी अशी असते किंवा मतदान प्रक्रिया अशी असते, तुम्ही मतदान असं करता, पण खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना अनुभूती काय यावी, अनुभव काय यावं, अनुभवातून शिकावं, हा मूळचा उद्देश आहे.
अनुभव अनुभवातून मुलगा शिकला पाहिजे,
की इंटेन्शन महत्वाचं हे आमचं आहे की मुलांना ते शिकण्यास शिकावं यावं, म्हणजे प्रॅक्टिकल नॉलेज ते त्यांना देता यावं, याकरता आम्ही खऱ्या अर्थानं ही निवडणुकीचा उद्देश आणि हा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी राबवतो आहे.
बरोबर. यातून मुलं काय करतील, अनुभवातून शिक्षण घेतील. तर जसं की आपण पाहतो की लोकसभा, विधानसभा याच्यासाठी जे कर्मचारी या ठिकाणी असतात, काम करत असतात, त्यांची जशी धावपळ होते तसं या ठिकाणी बाल संसदेची निवडणूक येतात त्यांची धावपळ झाली.
नाही झाली ना, दमछाक झाली. कारण काय होतंय, सगळं एका दिवसामध्ये सगळं काय करायचं असतंय किंवा शाळा डिस्टर्ब होता कामा नये आणि दुसरी गोष्ट विद्यार्थ्यांना तेवढं झालं पाहिजे. आणि सहकार्यांनी म्हणजे आमचे सहकार्य ते सगळे इतके धावपळ करत होते की सगळं बारा नंतर आपल्याला शेड्यूल करायचं आहे, बारा ते दीड पर्यंत मतदान घ्यायचं, त्यानंतर मतमोजणी घ्यायची आहे आणि मग हे सगळं कमी वेळामध्ये सगळं काम करत असताना सर्व शिक्षकांना फार दमछाक झाली किंवा विद्यार्थ्यांची रांगा लावणं म्हणा असेल, त्यांना मतपत्रिका तिथपर्यंत पोहोचवणं असेल किंवा मतपेटीपर्यंत त्या विद्यार्थ्यांना त्यांना मतदानापर्यंत नेईपर्यंत ह्या सगळ्या प्रोसेस अतिशय शिक्षक आमचे ज्यावेळेस खऱ्या अर्थानं ज्यावेळेस लोकसभा, विधानसभा किंवा स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतात आणि त्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस ते काम करतात त्याचा अनुभव तर पाठीशी आहेच आणि तशाच प्रकारचं काम जरी छोटं असलं पण ते जबाबदारी तितकीच मोठी आहे आणि त्या मोठ्या जबाबदारीने माझे सगळे माझे बंधू आणि माझ्या भगिनी सगळ्या त्या ठिकाणी सहकार्य करतात आणि काम करतायत आणि निश्चितपणाने त्या सुद्धा लोकशाहीच्या उत्सवामध्ये त्या ठिकाणी सहभागी होतात, तितकाच आनंद त्यांनाही वाटतो आणि विद्यार्थ्यांनाही वाटतो.
तर या ठिकाणी बघा, आपल्यासोबत या ठिकाणी सांस्कृतिक विभागाचे ठाकरे सर या ठिकाणी जोडले गेले होते. त्यांनी या ठिकाणी बाल संसद जी आहे त्याची निवडणूक राबवताना कशी दमछाक त्यांची झाली आहे किंवा त्याचा उपयोग मुलांना त्यांच्या जीवनामध्ये कसा होईल याबद्दलची आपल्याला या ठिकाणी परिपूर्ण अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्यांचं मी या ठिकाणी घे भरारी या चॅनलच्या माध्यमातून त्यांचं या ठिकाणी कौतुक करतो आणि अशा प्रकारचेच नवनवीन उपयोग उपक्रम त्यांनी त्यांच्या शाळेमध्ये राबवावेत अशी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
यानंतर आपण या ठिकाणी निवडणूक कक्ष जे आहे त्या ठिकाणी आपण जाऊया आणि त्या ठिकाणी मतदान प्रक्रिया कशी चालू आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर आपण पाहूया मतदान कक्ष. या ठिकाणी आपल्याबरोबर जयहिंद विद्यालयातील पाटील सर या ठिकाणी जोडले गेले आहेत, त्यांच्याशी आपण निवडणूक संदर्भात या ठिकाणी चर्चा करणार आहोत. नमस्कार सर, आपलं घे भरारी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार
तर या ठिकाणी आपण बाल संसद जी आपण या ठिकाणी घेत आहात, त्याची जी निवडणूक प्रक्रिया आहे ती तुम्ही कशी राबवता?
सर, आम्ही बाल संसद निवडणूक दोन हजार चोवीस पंचवीस यासाठी वीस तारखेला या निवडणूक प्रक्रियेची अधिसूचना काढली. यामध्ये एकवीस तारखेला अर्ज भरणे, अर्ज रद्द करणे असेल, त्याचबरोबर चिन्ह वाटप असेल आणि विद्यार्थ्यांना त्यांना जे विद्यार्थी आहेत ज्यांनी अर्ज भरलेला आहे असे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना त्यांना प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांचे जे चिन्ह आहे त्याच्यासाठी त्यांना मार्गदर्शन केलं आणि मग बावीस तारखेला मात्र या ठिकाणी प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात केली. या हे सुरुवात करण्याच्या अगोदर आम्ही काय केलं की शाळेतील जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांनाच मतदान अधिकारी म्हणून नेमणूक त्या ठिकाणी केली आणि नेमणूक दिल्यामुळे ते काम आमचं सोपं झालं, कारण विद्यार्थ्याचे कॅटलॉग आमच्याकडे आहे आणि मग त्या त्या ठिकाणी आमचे शिक्षक ते अधिकारी म्हणून नेमण्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याची त्यांना ओळख आहे, त्यामुळं ओळख पटवण्याची गरज आम्हाला भासली. आणि त्यानंतर मतदान प्रक्रिया व्यवस्थित राबवण्याचं काम या आमच्या मतदान अधिकारी म्हणता येतील किंवा शिक्षक जे आहेत शिक्षकांनी केली.
शिक्षक बांधवांनी केलेलं आहे.
आणि त्यानंतर मतदानाची वेळ जी होती ती बारा ते दीड वाजेपर्यंत आम्ही ठेवली. या वेळेमध्ये आम्ही व्यवस्थितपणे मतदान प्रक्रिया राबवली आणि एक तासाची सुट्टी देऊन आम्ही दुपारी अडीच वाजता बरोबर या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात केली. आणि सुरुवात करताना याच्यामध्ये आम्ही एकूण आठ फेऱ्या केलेल्या आहेत. या आठ फेऱ्यानंतर प्रत्येक जो निकाल आहे हा निकाल त्या ठिकाणी जाहीर झाला. याच्यासाठी आम्ही दहा मंत्री जे आहेत हे दहा मंत्री निवडले होते आणि हे दहा मंत्र्यापैकी एका मंत्र्याचा जो मंत्र्यासाठी एक अर्ज एकच अर्ज आला, हा त्यामुळं तो मंत्री मात्र बिनविरोध म्हणून निवडला गेला.
एकच अर्ज झाला. बिनविरोध म्हणून त्याची निवड झालेली आहे.
आणि बाकीचे जे नऊ आहेत हे नऊ उमेदवारांचे किंवा नऊ मंत्र्यांचे निवडणूक प्रक्रिया आम्ही राबवली.
जसं जर बघा आता या ठिकाणी आपण लोकसभेचं किंवा विधानसभेची निवडणूक पाहतो, त्या ठिकाणी उमेदवार जे आहेत ते प्रचार वगैरे करतात. तसे या ठिकाणी जे उमेदवार आहेत त्यांनी वर्गामध्ये जाऊन किंवा शाळेमध्ये प्रचार वगैरे केलेला आहे किंवा तुम्ही त्यांना संधी दिलेली आहे.
हो होय, नाही नाही ती संधी तर सर द्यावीच लागेल.
हा, तेच
कारण कारण काय माहिती सर की त्या विद्यार्थ्यांना अर्ज भरला, त्या मंत्रिपदासाठी भरला, त्याला ते चिन्ह ती वाटप केली, मग हे चिन्ह प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. साहजिकच आहे, उमेदवार म्हणलं की त्याचा प्रचार तो करणारच आहे. याच्यासाठी आम्ही काय केलं की एकवीस तारखेला दुपारनंतर प्रत्येक उमेदवाराला प्रत्येक वर्गात जाऊन स्वतःचं नाव, स्वतःचं चिन्ह या ठिकाणी सांगायला सांगितलं आणि त्याबरोबर तो काय करणार आहे त्या ते जर पद त्याला मिळेल, हा हा अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी सुद्धा तो स्वतःचा वचननामा त्या त्या पदासाठी मांडलेला आहे आणि आपल्याकडे कसं मतदान वळवता येईल त्याच्यासाठी त्यांनी काम केले.
जसे की त्याचे वचननामा वाचता प्रयत्न केलेला आहे. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्र किंवा शिक्षक मित्र जे आहेत आमचे, जे हे हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांच्यासाठी एक चांगली गोष्ट आहे की जय हिंद विद्यालयामध्ये निवडणूक प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली गेली, त्याबरोबर जे उमेदवार आहेत त्यांनी प्रचार कसा केला किंवा जे निवडणूक आयोग आहे शाळेतून त्यांनी त्यांना चिन्हाचं वाटप कशा पद्धतीने केलेलं आहे याबद्दलची सखोल माहिती या ठिकाणी पाटील सर यांनी दिलेली आहे. त्यांचं मी घे भरारी या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी हा उपक्रम या शाळेमध्ये घेतला आणि विद्यार्थ्यांना की लोकशाही असेल, लोकशाही कशी सुदृढ करता येईल आपल्याला त्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. त्यांना घे भरारी या चॅनलच्या माध्यमातून मी खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी निवडणुकीसाठी उभारलेले जे उमेदवार आहेत ते उमेदवार आपल्या सोबत जोडलेले आहेत. नाव सांगा.
माझे नाव समर दिगंबर करंजकर.
समर्थ करंजकर या ठिकाणी आपल्याशी जोडलेला आहे. तो कोणत्या पदासाठी अर्ज केलेला आहे?
मी मुख्यमंत्री या पदासाठी अर्ज केला.
मुख्यमंत्री पदासाठी तो अर्ज केलेला आहे. समजा तो मुख्यमंत्री पदावर निवडून आला, या विद्यालयासाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी काय करणार?
मी या विद्यालयाच्या प्रगतीसाठी नवनवीन योजना, विद्यालयातील कामकाज यावर लक्ष देईल व विशेषतः मी विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशी वाढेल यावर जास्तीत जास्त भर देण्याचा प्रयत्न करेन.
त्यानंतर दुसरे उमेदवार या ठिकाणी आपल्याशी जोडलेले आहेत. नाव?
माझे नाव अविनाश शहाजी दांडे आहे.
अविनाश येईल. कोणत्या पदासाठी तू अर्ज केलेला आहे?
मी उपमुख्यमंत्री पदासाठी अर्ज केलेला आहे.
उपमुख्यमंत्री पदावर जर समजा तू निवडून आला तर काय करणार शाळेत?
मी शाळेसाठी विद्यार्थ्यांच्या ज्या ज्या मूलभूत गरजा आहेत, आर्थिक, भौतिक, ज्या ज्या गरजा आहेत त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करेन आणि माझ्याकडून विद्यार्थ्यांना जे जे देण्या देण्याचा प्रयत्न होईल ते मी देईल आणि शिक्षकांचाही सल्ला घेईल. मा माझे प्र
विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी.
समस्या सोडवण्यासाठी मुख्याध्यापकांचा सल्ला घेईल.
तर या आपण पाहिले की आपल्याशी उमेदवार या ठिकाणी जोडलेले होते आणि ते जर समजा निवडून आले तर ते काय करणार हे सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर आपण या ठिकाणी बूथ क्रमांक तीन वर आलो आहे. बूथ क्रमांक तीन हा नववीसाठी आहे. या ठिकाणची मतदान प्रक्रिया संपलेली आहे. तर या ठिकाणी जे मतदान अधिकारी आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करूया. नमस्कार सर, या बूथ क्रमांक तीन वर एकूण मतदान किती होतं सर?
नमस्कार. अ, एकूण मतदान होतं एकशे अडोतीस.
आणि मतदान किती झालेलं आहे?
नववीचे तिन्ही वर्ग मिळून एकशे अडोतीस होतं. मतदान झालेलं आहे एकशे सात आणि मतदानाची टक्केवारी जवळजवळ सत्याहत्तर पॉईंट त्रेपन्न एवढी.
एकशे सात, जवळजवळ सत्याहत्तर पॉईंट त्रेपन्न टक्के मतदान या बूथवर झालेलं आहे. तर सर, या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही मतदान अधिकारी म्हणून काम करताय तर तुमचा अनुभव काय या ठिकाणी?
अत्यंत
जसं की तुम्ही लोकसभेला, विधानसभेला तुम्ही मतदान अधिकारी म्हणून जाता किंवा केंद्राध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करता, तो अनुभव आणि त्या ठिकाणचा अनुभव.
अनुभव अ, विद्यार्थ्यांमध्ये उत्साह होता. अगदी उत्साहाने विद्यार्थी मतदान करत होते. सर्वजण रांगेत आले आणि अगदी चांगल्या प्रकारे मतदान केलेलं आहे. चुका वगैरे त्यांनी केलेल्या नाहीत म्हणून आपण विद्यार्थ्यांनी कुठल्याही प्रकारच्या त्यांना जसं सांगितलं होतं त्याप्रमाणे मतदान केलेलं आहे.
विद्यार्थ्याला एक वेगळा अनुभव विद्यार्थ्यांना एक वेगळा अनुभव भेटला आणि अतिशय उत्साहामध्ये विद्यार्थ्यांनी मतदान केलेलं आहे. हा, भविष्यामध्ये त्यांना निश्चितच या उपक्रमाचा फायदा होईल. एक मतदान प्रक्रिया कशा पद्धतीने असते हे त्यांना शालेय जीवनामध्ये अनुभवायला भेटतं.
धन्यवाद सर, आपण घे भरारी या चॅनलशी जोडले गेले आणि तुमचा हा जो उपक्रम आहे बाल संसद याबद्दल माहिती सांगितली, त्याबद्दल आपले खूप खूप आभार आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
माझ्या बूथवर मतदान प्रक्रिया अतिशय शांतपणे पार पडली. मुलामध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण होते.
आज जय हिंद विद्यालय कसबे तडवळे येथे बालमतदान प्रक्रिया राबवण्यात आली होती आणि ते उत्साहात मुलांमध्ये उत्साह आणि आनंद व्यक्त व्यक्त झालेला आम्हाला दिसून आला आणि अशा प्रकारे मतदान पद्धती व्यवस्थित पार पाडण्यात आली.
आज शाळेमध्ये मतदान प्रक्रिया खूप छान पद्धतीने पार पडली आणि मुळात आम्हाला एक मतदारपेक्षा मतदार अधिकारी किंवा साधारण जी काही प्रक्रिया चालते ती संक्षिप्त स्वरूपात का होईना त्याची माहिती मिळाली.
स्टार्ट.
शाळेमध्ये आज मतदान प्रक्रिया चालू झाली होती. ती मतदान प्रक्रिया शांततेत आणि उत्साहात मुलांमध्ये झाली, पूर्ण झाली.